तर फायनली मित्रांनो, आमची सोयाबीन निघलेली आहे दगडाच्या वर आणि ती सोयाबीन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही सोयाबीन बघा. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्यांदा उन्हाळ्याच्या दिवसात तर आपल्या वावरात काही सोयाबीन पेरलेली नव्हती आणि तेव्हा मला खूप साऱ्या मित्रांच्या कमेंट येत होत्या की म्हणत होते की भैया तुझं शेत दाखव, भैया तुझं वावर दाखव आणि दादा तुझं शेत दाखव, दादा तुझं वावर दाखव. जास्त करून दादा म्हणून यायच्या. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात माझ्या वावरात काहीच नव्हतं, सोयाबीनही नव्हती आणि काहीच नव्हतं, काळाडक वावर होतं आणि दगडच होते नुसते. तर मी त्याच्यामुळे तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसात माझं वावर काही दाखवू शकलो नाही. मात्र आता पावसाळा सुरू आहे आणि आम्ही वावर पेरलेला आहे आणि वावरात धान निघलेलं सुद्धा आहे, सोयाबीन पेरलेली आहे. तर ती सोयाबीन आता मी तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा मित्रांनो, ही आहे आपली सुब्रा. सुब्रा, हे बघा मित्रांनो, मी इकडे हिंडत आहे म्हणून सुब्रा आलेली आहे. तर आता मी तुम्हाला जे आहे सोयाबीन दाखवणार आहे. आणि ही बघा, ही आपली सुब्रा फार हुशार आहे. तर चला, ती जास्त लाड घालते मग नंतर. हे बघू शकता मित्रांनो, हेच आहे आपलं वावर. आणि बघू शकता कसं काय असं सुंदर असं वावर आहे. तितकं काय सुंदर अशी सोयाबीन निघली नाही आहे, मात्र निघलेली आहे. आणि सुब्रा जात आहे तासानी तासानी, म्हणजेच डायरेक्ट सरीने जात आहे तिकडं. आणि हे बघू शकता, असले झाडं झालेले इथं. तर हे बघू शकता मित्रांनो, आणि या पट्टीत पण सोयाबीनच आहे, त्या पट्टीत सुद्धा सोयाबीन आहे आणि त्याच्यावरही सुद्धा एक पट्टी आहे, तर ती सुद्धा दाखवतो. ही एक, त्याच्यावरही एक आणि त्याच्यावरही सुद्धा. आता सुब्रा मला नेत आहे आणि मी सुब्राच्या मागं मागं जात आहे. तर चला जाऊयात त्या पट्टीमध्ये ज्या पट्टीत सुब्रा जात आहे. तर बघा मित्रांनो, फायनली सुब्रा गेलेली आहे आणि टिटवी जात आहे तिकडं. दोन दोन टिटव्या आलेल्या आहेत आणि दोघी पण बसलेले आहेत. बघा टिटव्या वळडत आहेत मित्रांनो, लगेच चाळ घेतात टिटव्या आणि वळडतात. बघा बघा, हे बघा, शुभ्रा तिकडे जात आहे म्हणून वळडत आहेत टिटव्या. आणि ही आहे आपली दुसरी पट्टी, म्हणजेच दुसरं वावर. याच्यावरही सुद्धा एक आहे आणि याच्यात सुद्धा सोयाबीनच पेरलेली आहे. आता याच्यानंतर इकडे एक वावर आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे सुब्राच्या मागं मागं आता दुसऱ्या पट्टीमध्ये. तर पहिली पट्टी तर मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इकडं ही आहे पहिली पट्टी आणि आता मी दुसऱ्या पट्टीमध्ये आहे, म्हणजेच दुसऱ्या वावरामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला तिसरं वावर सुद्धा दाखवतो आणि आमच्या वावरामध्ये काय काय पीक येत आहे ते सुद्धा दाखवतो. मला पहिल्यांदा फारशा कमेंट यायच्या, तर उन्हाळ्याच्या दिवसात मी वावर कोणाला दाखवू शकलो नाही, मात्र आता तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकच करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि आता मित्रांनो, आमच्या चार पट्ट्या आहेत, त्या चारही पट्टीमध्ये सुद्धा सोयाबीनच पेरलेली आहे. तर दोन पट्ट्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि म्हणजे दोन राहिलेल्या त्या दाखवायच्या आणि त्यासुद्धा दाखवणार आहे. हे बघा, ही आता दाखवून म्हणजे ही दाखवलेली आहे तरीसुद्धा तुम्हाला जराशी दाखवणार आहे. आणि एक तर दाखवलेलीच आहे आणि सुब्रा ती तिथं आहे. आणि आता इकडची पट्टी तुम्हाला दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर घराच्या खालून एक पट्टी आहे तिथलची सुद्धा दाखवायची आहे. तर चला उशीर न करता राहिलेली पट्टी दाखवूयात आणि त्याच्यानंतर आणखीन एक पट्टी आहे तिला सुद्धा दाखवायचं आहे. आणि टिटव्या इथं वरडत आहेत. हे बघा मित्रांनो, टिटवी तिकडे गेलेली आहे, ते तिथं आहे मळा, ते आहे वावराचं सांभाळायचा, वावर सांभाळायचा मळा. तर ते मळ्याकडे पण मी जाणार आहे. आणि हे आहे आपलं खंडोबाचं मंदिर. तर हे खंडोबाचं मंदिर आहे आणि हे आहे आमच्या वावरातलं लिंबाचं झाड. तर आता मी खंडोबाकडे बी जाणार आहे, लिंबाच्या झाडाकडे जाणार आहे आणि मळ्याकडे सुद्धा जाणार आहे आणि इकडे सुद्धा जायचं आहे मला, हे वावर दाखवायचं आहे. सुब्रा you you. हे बघा मित्रांनो, इथं सुब्रा आहे आपली. सुब्रे सुब्रे मोत्या बाहेर हिंडायला गेलेला आहे आणि सुब्रा माझ्यासोबत आहे. आणि बघा किती साऱ्या टिटव्या आलेल्या आहेत एकाच जागी. टिव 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 करतात आणि ओरडतात की सांगतात काहीतरी आलेलं आहे, काहीतरी आलेलं आहे. आणि बघा मित्रांनो कसं काय ती, हे बघा बघा मेजा किती जवळून जात आहे मित्रांनो टिटवी. आणि ही आपली सुब्रा. सुब्रे सुब्रे चल. हे बघा मित्रांनो, हीच आहे आपली सुब्रा. आणि सुब्रा फार हुशार आहे. Thank you देते, thank you दे ग, thank you. हे बघा मित्रांनो, thank you देती, मात्र कॅमेरा तर दिसत नाही. हे बघा मित्रांनो, thank you देती. तर मित्रांनो आता मी आणि सुब्रा जाणार आहे वरच्या ढेल्यात, म्हणजे सर्वात काठाच्या ढेल्यात जाणार आहे. तर आता ढेल्यात, आमच्या इकडे ढेल्यातच म्हणतात वावराला, पट्टीला. तर आता ही बघा सुब्रा, सुब्रा कुठे, ही बघा, ही तर जात आहे सुब्रा आणि मला नेत आहे सुब्रा. सुब्रा बघा मित्रांनो, माझी सिक्युरिटी आहे तर ती मला नेत आहे. आणि टिटव्या पण या वावरात आलेल्या होता. तर फायनली मी आलेलो आहे या इकडच्या काठाच्या पट्टीत, काठाच्या वावरात, काठाच्या ढेल्यात. आणि हे बघा मित्रांनो, याच्यात सुद्धा सोयाबीन आहे. ते आहे लिंबाचं झाड. ही एक पट्टी, ही एक पट्टी, ते आखाडा जी दिसत आहे ती एक पट्टी आहे आणि आखाड्याच्या खालून सुद्धा एक पट्टी आहे. आणि टिटवी बाजूला ओरडत आहे. आणि मित्रांनो आता याच्यानंतर तुम्हाला मी हे सुद्धा सांगणार आहे की आमच्या शेतात नेमकं काय काय येते आणि कोणतं कोणतं पीक येते, कोणतं कोणतं पीक उत्पादन घेतलं जाते आमच्या शेतामध्ये, वावरामध्ये. ते बघा टिटवी ओरडत आहे. टिटवीकडे मी जाणार आहे आणि तुम्हाला टिटवी दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, संध्याकाळ तिकडे होत आहे आणि टिटवी गेलेली आहे वावराच्या बाहेर आणि आपली सुब्रा मला हिंडवत आहे इकडं तिकडं आणि वावराला बघत आहे. बघू शकता, तितकी काय सोयाबीन खास नाही आहे मित्रांनो, मात्र दरवर्षीपेक्षा चांगलीच आलेली आहे सोयाबीन. तर हे बघू शकता, ते टिटव्या आजूबाजूला फारच हिंडत आहेत. एक इकडं आहे, त्या दोन तिकडं आहेत आणि एक इकडे गेलेली आहे आणि एक इकडे गेलेली आहे. भरपूर सारे टिटवे आहेत. आणि हे बघू शकता, आता मी जाणार आहे लिंबाच्या झाडाकडती.
तर मित्रांनो, मी वावरात हिंडता हिंडता माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आणि डोळ्यातल्या डोळ्यात डसलं. तर इथं मला सूज आलेली आहे, थोडीशी थोडीशी आलेली आहे. आता फार मोठी होणार आहे ती तरीसुद्धा. तर मी काहीच टेन्शन घेत नाही, मात्र तरीसुद्धा फारच डोळा सुजलेला आहे, म्हणजे थोडा सुजलेला आहे, आता फार सुजणार आहे, आणखीन सुजणार आहे. मोहळाची माशी डसल्यावानीच डसलेलं आहे. बारूकसं किडमू होतं, कोणतं होतं नाव माहीत नाही आहे, फार छोटं होतं, दिसायला सूक्ष्म होतं, मात्र डसलंय आणि त्यानं गुद आणलेली आहे माझ्या डोळ्याला. तर आता मी जात आहे लिंबाकडती आणि सुब्रा माझ्याकडती येत आहे. सुब्रे चल पटपट सुब्रे. बघा मित्रांनो, सुब्रा किती हुशार आहे, माझ्यासोबत फिरत आहे आणि मला सुद्धा फिरवत आहे. आणि आता बघा मित्रांनो, हे बघा कसं काय आपलं वावर आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. हे बघा, आणखीन एक पट्टी दाखवायची राहिलेली आहे, म्हणजेच ढेलं दाखवायचं राहिलेलं आहे, वावर दाखवायचं राहिलेलं आहे. तर आमचे तीन पट्टे आहेत, तीन हे आहेत, म्हणजे प्रत्येक धुऱ्याला लागून दुसरा धुर्रा, दुसऱ्या धुऱ्याला लागून दुसरा धुर्रा, म्हणजेच आमचाच वावर आहे. मात्र 2-3 ढेले आहेत, 2-3 वावर आहेत त्याच्यातच. तर ते आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी आता आलेलो आहे फायनली लिंबाच्या झाडापाशी आणि लिंबाचं झाडसुद्धा तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं काय लिंबाचं झाड आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात सुद्धा दाखवणार आहे लिंबाचं झाड, ते मंदिराकडे गेल्याच्या नंतर. आता मी मंदिराकडे जाणार आहे आणि सुब्रा सुद्धा गेलेली आहे मंदिरापाशी, म्हणजे मंदिरापाशी नाही, मंदिराकडे जात आहे माझ्यासोबत सोबतच. कुठे सुब्रा? ही बघा, ही इथं आणि जात आहे मंदिराकडे. बघा ते तिथं आहे मंदिर आणि हे लावलेलं आहे भुजावन की वावरात काही ससे रोही डुकरं येऊ नये म्हणून. हे बघा मित्रांनो, हे बघा किती असं सुंदर असलेलं गवत आहे, एकदम असं गार्डन मधल्या आणि गवत आहे. आणि सुब्रा माझ्या अंगावरती येत आहे, मला लाड घालत आहे. आणि ते तिकडं बघा, ते तिकडं आहे होत संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळ होत आहे तिकडं. बघू शकता कसं काय संध्याकाळचा नजारा आहे. आणि तुम्ही गवत बघा मित्रांनो, गवत एकच नंबर आणि एकदम सुंदर आहे. आणि आपल्याला जायचं आहे इकडं. तर ते बघा मित्रांनो, ती तिकडं आहे सुब्रा आणि आता मी जात आहे मंदिराकडती. तर आता मी मंदिरावरती आलेलोच आहे समजा, आणि मी मंदिरावरती पाऊल टाकलेलं आहे मंदिरापाशी बरं का. हे बघू शकता, हे मंदिर आहे. आणि आता मी मंदिरात जाणार नाही, बाहेरूनच देव दाखवणार आहे. कुंजी घरी विसरलेलो आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आहे आमच्या शेतातलं खंडोबाचं मंदिर. आणि हे जे देव आहे तर हे खंडोबा आणि बानाई आहे. तर बघू शकता, आणि याच्यात राक्षससुद्धा आहे. तर राक्षस आता मी तुम्हाला दाखवणार नाही. तर ते जे आहेत पुढचे दोन आहेत ते राक्षस आहेत आणि ते तिथं कुत्रा आहे आणि घोडासुद्धा आहे आणि ही आपली कुत्री आहे. तर मित्रांनो, समोरून मंदिर असं आहे, तर बघू शकता. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे घोडी. घोडी म्हणजेच घोडी, साक्षात घोडी दाखवणार आहे. ते घोडा होता, तर ही आता घोडी आहे. तर साक्षात घोडी दाखवतो, चला.
तर हे बघा मित्रांनो, ते आहे आमच्या शेतातलं तळं आणि त्याच्यात पाणी साचत आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि घोडी दाखवायचं म्हणत होतो, ती बघा, ती तिकडे आहे घोडी. तर आता मी घोडीकडे जात आहे. नंद्या चिवळा आणि काळे गावडी तिकडे चरत आहे. तर आता मी तुम्हाला घोडी जवळून दाखवणार आहे. तर चला, शुभ्रा आता मंदिरावरती बसलेली आहे आणि एकदम सुंदर असं वावर आहे. सुरुवातीला मी ही पट्टी दाखवती आणि हे बघू शकता, हे तार लावलेलं आहे, झटका मिशनसाठी तार आहे मित्रांनो, झटका मिशनचा. तर ते बघा मित्रांनो, ती आहे घोडी. तर ती बघू शकता कसं काय घोडी आहे मित्रांनो. आणि माझे बैल चरत आहे. तर हे चोपण आहे आणि एकदम सुंदर चोपण होत असते. तुम्हाला घोडी पुढून दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही घोडी आहे आणि तिचे तंगडे बांधलेले इथं की पळून जाऊ नाही म्हणून. आणि हे बघू शकता चोपण, ही आहे चिवळ्या, ही काळीगावडी, ते नंद्या आणि हे चरायला सोडलेली इथं. तर मित्रांनो, सुब्रा जे आहे तर आता बसलेली आहे मंदिरावरती आणि तुम्हाला आता एकच ढेलं दाखवायचं राहिलेलं आहे, वावर दाखवायचं राहिलेलं आहे. आणि तुम्हाला आमच्या वावरात काय काय येते पिकं ते सुद्धा सांगायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा सांगतो. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता एकच ढेलं राहिलेलं आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला घोडी दाखवलेली आहे आणि मित्रांनो आता मी जात आहे मळ्याकडती. तर चला जाऊयात मळ्यावरती. तर हे बघू शकता मित्रांनो, ही आहे सोयाबीन आणि ही आहे तूर. तर कुठं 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 तूर सुद्धा आहे. आणि आता आंबाडी दाखवतो. हे बघा, ही आंबाडी आहे मित्रांनो. हे बघा, ही आंबाडी लावलेली आहे. हे बघू शकता, इथं जास्त दाट आंबाडी आहे. तर कोणाला ओळखू येईल, कोणाला ओळखू येणार नाही. आणि आता मी जाणार आहे मळ्याकडती. ते बघा, ते मळा आहे आणि आता मी मळ्यावरती जाणार आहे डायरेक्ट. तर फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे मळ्याच्या वर. तर तुम्ही बघू शकता, मी आता मळ्यावरती आहे आणि ही एक ढेला आहे, तर ते तिकडे एक ढेला आहे. तर हे दोन झाले, तर ही इकडे एक आहे आणि एक दाखवायचं राहिलेलं आहे. आणि मळा तुम्ही बघितलेला आहे. आता मी मळ्याच्या वरच आहे, मळ्याच्या खाली उतरणार आहे आणि तुम्हाला राहिलेलं एक ढेलं दाखवून देणार आहे. आणि हे बघू शकता, मला सुरुवातीला काहीतरी डसलतं, त्याचं नाव मला माहीत नाही आणि ते आता सुजलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे सांगायचं राहिलं की आमच्या शेतात काय काय पीक येते, आमच्या वावरात काय काय पीक येते. तर आमच्या वावरात आंबाडी पीक येते आणि सोयाबीन येते, तूर येते, उडीद येते, मुग येते आणि मित्रांनो ज्वारी येते, बाजरीसुद्धा येते. असे सर्व काही पिकं येतात, मात्र फक्त आणि फक्त पावसाळ्यासाठीच येतात मित्रांनो, उन्हाळ्यासाठी येत नाहीत आणि हिवाळ्यासाठी सुद्धा येत नाहीत. ओनली ऑन पावसाळ्यात येतात. सोयाबीन, ज्वारी, उडीद, मूग, तूर आणि बाजरी हे पिकं येतात आणि याचंच उत्पादन आम्ही घेत असतो. तर यावर्षी टोटल सोयाबीन आहे, कुठं कुठं तूर आहे आणि एका जागी आंबाडी आहे. हे बघा मित्रांनो, हेच होतं ते राहिलेलं वावर जे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं आणि आता तुम्हाला दाखवलं बी आहे. तर हे बघू शकता, हेच आहे ते वावर आणि टोटल चारही वावरात आम्ही सोयाबीनच लावलेली आहे आणि कुठं कुठं तूर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की हे तू वावरं दाखवले, टोटल वावरात दगडात दगड येतं आणि या दगडात पीक येते का काय? मित्रांनो, खरंच येते पीक याच्यात आणि म्हणून तर पेरलेलं आहे, नाहीतर कशाला फालतूमध्ये पेरणार आहे आम्ही. याच्यात पीक येतंय म्हणून पेरलेलं आहे. आणि फक्त जे जे पीक सांगितलेले आहेत तुम्हाला तर तेच पिकं येतात आणि फक्त पावसाळ्यातच येतात, उन्हाळ्यात येत नाहीत आणि हिवाळ्यात येत नाहीत, फक्त आणि फक्त पावसाळ्यात. तर फायनली मित्रांनो, आज मी तुम्हाला माझं शेत, टोटल शेत दाखवलेलं आहे, वावर दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.